श्रीकृष्ण जन्मकथा, अधर्माचा अंत. भागवत पुराण, विष्णू पुराण आणि हरिवंश पुराण यामध्ये वर्णिलेली ही कथा द्वापार युगातली आहे. मथुरा नगरीचा राजा कंस अत्यंत क्रूर व निर्दयी होता. अचानक आकाशवाणी झाली, कंसा, तुझा अंत तुझ्या बहीण देवकीच्या आठव्या पुत्राच्या हाती होईल. हे ऐकून भयभीत झालेल्या कंसाने देवकी आणि वासुदेव यांना बंदी बनवले. देवकीला झालेल्या सातही पुत्राचा त्याने निर्दयीपणे वध केला. असे असताना भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या पवित्र रात्री रोहिणी नक्षत्रात जगाचा तारणहार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. त्या क्षणी कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले. पहारेकरी गाढ निद्रेत गेले आणि आकाशातून दिव्य प्रकाश पसरला. वासुदेवांनी लहान बालक कृष्णाला टोपलीत ठेवले आणि गोकुळाच्या दिशेने प्रवास सुरू केला. मार्गात प्रचंड वेगाने वाहणारी यमुना नदी होती, पण दैवी चमत्काराने ती दोन भागात विभागली गेली आणि वासुदेवांना मार्ग दिला. याच वेळी वादळी पावसाने शेषनागाने श्रीकृष्णाचे रक्षण केले. गोकुळात नंद आणि यशोदेच्या घरी कृष्णाला सोपवून वासुदेव परत आले. यशोदा आणि नंद यांनी कृष्णाचे प्रेमाने संगोपन केले. बालपणी कृष्णाने असंख्य लीला करून सर्वांच्या हृदयात आनंद फुलवला आणि मोठा झाल्यावर कंसाचा वध करून मथुरेला अत्याचारातून मुक्त केले. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की प्रत्येक अडथळा हा शेवट नसून विजयाकडे नेणारा टप्पा असतो.